नमस्कार मंडळी, आज मी टिफिनसाठी गवारीची भाजी बनवणार आहे, एकदम झटपट तरीक्याची. चला तर मग आपण सुरुवात करू गवारीची भाजी बनवायला. त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो एक घेतले आणि थोडासा लसूण घेतला आहे असं ठेसून. मी आता गॅस चालू करते. कढई गरम करायला ठेवली मी. तेल घेते. तेल ठेवलं आहे तापायला. आपलं तेल गरम झाले, थोडीशी मोहरी टाकते, थोडं जिरं टाकते, लसूण टाकते. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा. लसूण आपला लाल झाला, आता आपण कांदा टाकूया. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण कांदा थोडा लाल करून, जास्त भाजायचा नाही, मीडियम गुलाबी होऊ द्यायचा. आता ह्याच्यात मी टोमॅटो टाकते. एकदम पटकन होणारी साधी आणि सिंपल ही भाजी आहे. हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी, पण हे मी आता वापरणार नाही. भाजी शिजत आली ना मग नंतर टाकणार भाजी. टोमॅटो आपलं चांगलं फ्राय होऊ द्यायचं, चांगलं शिजू द्यायचं याच्यात. याच्यात पुन्हा मीठ टाकूया आपण. मीठ थोडंसंच टाकायचं पहिलं, आपल्याला सुकी भाजी बनवायची त्यासाठी. मीठ टाकलं की कांदा लवकर शिजतो आणि टमाटे सगळे मसाले छान शिजतात लवकर. मी हळद घालते थोडीशी आणि हा घरचा मसाला आहे माझा, ते घालते. बाकी मी दुसरं काहीच नाही घालणार. ही भाजी अशीच छान लागते.
आपला असा मसाला चांगला हे झाला, आता परतून झाला आहे कांदा, टोमॅटो, लसूण. आता आपण ह्याच्यात गवार घालूया. आपण ह्याला छान परतून घेऊया आता. अशा प्रकारे हे छान परतून घेतले. मी ह्याला पाणी घालणार नाही, म्हणून मी फक्त असंच वाफेवर ह्याला शिजू देणार आहे. झाकण टाकून छोटा गॅस करून असं छान शिजू द्यायचं वाफेवरच. पाणी टाकणार नाही, मी सुके बनवणार आहे. मग तुम्हाला पाणी टाकू वाटलं टाका, कारण गवार कधी कधी निबर पण असते, ती शिजत नाही, म्हणून पाणी टाकावं लागतंय. गवार कवळी आहे म्हणून मी वाफेवर शिजवणार आहे. बघा, आपली भाजी अशा प्रकारे शिजली. पाणी मी थोडं पण नाही वापरलं. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली. आता ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट टाकते थोडंसं. असं वरून शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर आपल्याला शेंग फक्त वाफेवर शिजवता येते, आणि पहिलंच टाकलं तर मग ते करपून जातं, म्हणून पहिलं नाही टाकायचं, शिजत आल्यावर टाकायचं, शिजून झाल्यावर शेंग. अशा प्रकारे आपली भाजी टिफिनसाठी अशी भाजी एकदम पटकन होती, 5 मिनिटाच्या आत.
ते आपली भाजी तयार झाली अशा प्रकारे. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवा लवकर. टिफिनसाठी पटकन होईल घाईच्या टायमाला. बघा, अशा पद्धतीने माझी भाजी तयार झाली आहे. तुम्ही बी अशीच बनवा भाजी. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा.